नमस्कार मित्रांनो, तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, कधीकधी आपण सगळं करत असतो, कष्ट, मेहनत, प्रामाणिकपणा, पण तरीही घरात पैसा टिकत नाही. कधी लक्ष्मी माता येते आणि क्षणात निघून जाते असं वाटतं का? तर आज मी सांगतोय काही असे उपाय जे फक्त पैसा नाही तर शांती, समाधान आणि स्थिर लक्ष्मी तुमच्या घरात आणते. तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या एक मनापासून विनंती आहे, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या या खास माहितीची. उपाय नंबर 1, लक्ष्मी मातेचा कोप दूर करा. मित्रांनो, आपण सगळेच म्हणतो लक्ष्मी मातेची कृपा मिळो, पण खरंच विचार करा, आपण तिचं स्वागत योग्य पद्धतीने करतो का? लक्ष्मी माता येते पण आपण तयार नसतो, म्हणून ती स्थिर राहत नाही. आज मी तुम्हाला सांगणार आहे लक्ष्मी मातेचं योग्य स्वागत कसं करायचं, जे केल्याने धन, शांतता आणि समाधान तुमच्या घरात कायम राहील. तर सर्वप्रथम सकाळची सुरुवात पवित्रतेने करा. पहाटे उठून स्नान करून देवघर स्वच्छ करा. तुपाचा दिवा लावा, अगरबत्ती पेटवा आणि घरभर धूप फिरवा. लक्ष्मी माता त्या घरातच येते जिथे पहाटेचं वातावरण पवित्र, सुगंधी आणि शांत असतं. त्यानंतर दरवाजा स्वच्छ ठेवा, त्यावर सुगंधी पाणी किंवा चंदन शिंपडा. शुक्रवारी दरवाजाच्या दोन्ही बाजूंना तुपाचे दिवे लावा, कारण जिथे प्रकाश असतो तिथे लक्ष्मी स्थिर राहते. अंधार आणि घाणीत लक्ष्मी कधीच राहत नाही. नंतर लक्ष्मी मातेचे पावलांचे ठसे काढा. तांदळाचं पीठ आणि कुंकू मिसळून बाहेरून आतपर्यंत छोटे छोटे पायांचे ठसे काढा. हे चिन्ह म्हणजे माता माझ्या घरी ये असा भाव असतो. हे उपाय केल्याने घरात शुभत्व आणि धनलाभ वाढतो. दरवाजाजवळ रांगोळी आणि फुले ठेवा. रांगोळी म्हणजे फक्त सजावट नाही, तर ती शुभ ऊर्जेचं आमंत्रण आहे. कमळ, स्वस्तिक किंवा शंखाच्या आकृती काढा आणि गुलाब किंवा कमळाची फुले ठेवा. सुगंधी वातावरण लक्ष्मी मातेच्या आगमनासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. त्यानंतर पूजेच्या वेळी मन शुद्ध ठेवा. लक्ष्मीपूजा म्हणजे केवळ विधी नाही तर भावना आहे. राग, दुःख, चिंता मनात ठेवून पूजा केल्यास फळ मिळत नाही. मातेच्या मूर्तीसमोर शांत बसा. मनात ओम श्रीम श्रीये नमः म्हणत प्रार्थना करा. माझं घर तुझ्या कृपेनं समृद्ध होऊ दे माते. नंतर दीप आणि सुगंधी फुले अर्पण करा. संध्याकाळी सूर्यास्तानंतर तुपाचा दिवा लावा आणि गुलाब किंवा कमळाची फुले अर्पण करा. लक्ष्मीला पांढरी, गुलाबी आणि लाल फुलं खूप प्रिय असतात. फुलांचा सुगंध म्हणजे लक्ष्मीचा वास, तो घरात पसरू द्या. घरात शांतता आणि प्रेम ठेवा. लक्ष्मी माता त्या घरातच राहते जिथे वाणी गोड असते, मन स्वच्छ असतं आणि घरात एकमेकांवर प्रेम असतं. वाद, राग, अपशब्द हे लक्ष्मीला दूर ठेवतात, म्हणून शक्यतो घरात नेहमी सकारात्मक बोलणं ठेवा. त्यानंतर शुक्रवारी विशेष पूजा करा. शुक्रवार हा लक्ष्मीचा दिवस. त्या दिवशी पांढरे किंवा गुलाबी कपडे घाला. मातेच्या मूर्तीसमोर दूध, साखर आणि केशर अर्पण करा. 11 वेळा ओम ह्रीं श्रीं लक्ष्मी नमः म्हणत मनापासून नमस्कार करा. हा उपाय घरात स्थिर लक्ष्मी ठेवण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. लक्ष्मी मातेचं खरं स्वागत म्हणजे फक्त दिवा लावणं नाही, तर शुद्ध मन, स्वच्छ घर आणि चांगले कर्म ही तिन्ही गोष्टी जिथे असतात तिथे लक्ष्मी माता स्वतः राहते.
उपाय नंबर 2, तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावा. मित्रांनो, आपण रोज पूजा करतो, पण अनेकदा एक छोटा उपाय विसरतो. तो म्हणजे तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावणं. ही साधी कृती दिसायला छोटी असली तरी तिचा परिणाम फार मोठा असतो, कारण तुळस म्हणजे लक्ष्मी मातेचा प्रिय स्वरूप आणि जिथे तुळस असते तिथे संपन्नता, शांती आणि शुभत्व आपोआप वास करतं. सर्वप्रथम तुळशीचं महत्त्व समजून घेऊ. तुळशीला माता लक्ष्मीचा अवतार मानलं जातं. ज्या घरात तुळशीचं झाड असतं ते घर सदैव पवित्र आणि धन्य मानलं जातं. तुळशी फक्त झाड नाही, ती शुद्धता, आरोग्य आणि समृद्धीचं प्रतीक आहे. यासाठी दिवा केव्हा आणि कसा लावावा? दर संध्याकाळी सूर्यास्तानंतर तुळशीच्या झाडासमोर तुपाचा दिवा लावा. दिवा लावताना हात जोडून मनात असा संकल्प करा, माते, माझं घर तुझ्या कृपेनं सुख, शांती आणि धनानं भरून टाक. दिवा नेहमी उजवीकडील बाजूने लावा आणि दिव्याचं तोंड पश्चिमेकडे ठेवा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि लक्ष्मी स्थिर राहते. त्यानंतर तुळशीसमोर मंत्रोच्चार करा. दिवा लावल्यानंतर ओम श्रीम श्रीये नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हे मंत्र 11 वेळा म्हणा. मंत्रोच्चारानं वातावरण शुद्ध होतं आणि मन शांत होतं. ही शांतता म्हणजेच लक्ष्मी मातेचा पहिला पाऊलवाट आहे. म्हणून तुळशीच्या कुंडीजवळ कधीही कचरा, जुनी वस्तू किंवा कोरडी पाने ठेवू नका. तिथं रोज पाणी शिंपडा, फुलं ठेवा आणि शक्य असेल तर सुगंधी अगरबत्ती लावा. लक्ष्मी माता त्या ठिकाणीच वास करते जिथे स्वच्छता आणि शुद्ध सुगंध असतो. शुक्रवार आणि एकादशीला विशेष पूजा करा. या दिवशी तुळशीसमोर पांढऱ्या फुलांची माळ अर्पण करा आणि दिवा लावताना तिला नमस्कार करा. शक्य असल्यास तुळशीला साखर पाणी अर्पण करा. हे तिला अत्यंत प्रिय असतं. हा उपाय घरात सुख, समाधान आणि अखंड लक्ष्मी प्राप्ती देतो. श्रद्धा आणि सातत्य ठेवा. तुळशीचा दिवा एक दिवसाचा नव्हे तर रोजचा संकल्प करा. रोजचा दिवा म्हणजे रोजचा आशीर्वाद, रोजचं धन, रोजचं समाधान. आणि हे सातत्यच लक्ष्मीला घरात स्थिर ठेवतं. लक्ष्मी प्राप्तीचे हजारो उपाय आहेत, पण तुळशीसमोरचा दिवा हा सर्वांत शुद्ध, सोपा आणि प्रभावी उपाय आहे. तो लावला की फक्त घर उजळत नाही, तुमचं जीवनही उजळतं. उपाय 3, घरात नेहमी स्वच्छता ठेवा. मित्रांनो, कधी विचार केलात का, आपल्या घरात पैसा का टिकत नाही? कधी काम होतं तर कधी अडतं, कारण लक्ष्मी माता त्या घरात कधीच स्थिर राहत नाही जिथे घाण, अस्ताव्यस्तपणा आणि अंधार असतो. आज मी सांगतोय स्वच्छतेचं गुप्त महत्त्व, जे लक्ष्मी प्राप्तीचं खरं रहस्य आहे. त्यासाठी सर्वप्रथम स्वच्छता म्हणजे फक्त झाडलोट नाही. घरात स्वच्छता ठेवणं म्हणजे फक्त झाडू लावणं नाही, तर घरातल्या ऊर्जेला शुद्ध ठेवणं आहे. जसं शरीर स्वच्छ ठेवतो तसं घरही दररोज शुद्ध ठेवा. लक्ष्मी माता त्या घरात राहते जिथे प्रत्येक कोपऱ्यात सकारात्मकता आणि शांतता असते. मुख्य दरवाजा म्हणजे लक्ष्मीचा प्रवेशद्वार आणि देवघर म्हणजे तिचं निवासस्थान. हे दोन्ही जागा नेहमी स्वच्छ, सुगंधी आणि उजळ ठेवा. दररोज झाडलोट करा आणि आठवड्यातून एकदा मिठाच्या पाण्याने घर पुसा. मीठ नकारात्मक ऊर्जा शोषून घेतं आणि घर शुद्ध करतं.
त्यानंतर अनावश्यक वस्तू घरातून काढून टाका. जुनी तुटकी भांडी, फुटकी मूर्ती, फाटकी कपडे या गोष्टी घरात दारिद्र्याचं प्रतीक असतात. लक्ष्मी माता अशा वस्तू असलेल्या घरात राहत नाही. म्हणून जुनी आणि निष्प्रयोजन वस्तू नियमितपणे घरातून बाहेर काढा. नंतर स्वयंपाकघर आणि देवघर सर्वात पवित्र ठेवा. स्वयंपाकघरात अन्न तयार होतं. अन्न म्हणजे लक्ष्मीचं रूप. त्या ठिकाणी घाण, तेलकट भिंती किंवा न वापरलेले भांडे ठेवू नका. देवघरात रोज दिवा लावा, फुलं ठेवा आणि सुगंध पसरवा. हे दोन ठिकाणं जितकी पवित्र तितकी लक्ष्मी अधिक स्थिर राहते. संध्याकाळी प्रकाश आणि सुगंध पसरवा. सूर्यास्तानंतर घरात अंधार राहू देऊ नका. प्रत्येक खोलीत छोटासा दिवा लावा किंवा किमान एक कंदील तरी पेटता ठेवा. संध्याकाळी धूप किंवा कपूर जाळा. हे केवळ वातावरण सुगंधी करत नाही, तर नकारात्मक ऊर्जा नष्ट करतं. स्वच्छतेसोबत मनाचीही शुद्धता ठेवा. स्वच्छ घरात जर राग, अपशब्द आणि वाद असतील तर लक्ष्मी माता तिथेही राहत नाही. म्हणून घर स्वच्छ ठेवतानाच विचार, वाणी आणि मनही स्वच्छ ठेवा. हेच लक्ष्मी प्राप्तीचं खरं रहस्य आहे. शुक्रवारी मिठाच्या पाण्यात थोडं गंगाजल आणि हळद टाका. त्याने घरातील प्रत्येक कोपरा पुसा. हा उपाय लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तो केल्याने धन, समाधान आणि आरोग्य कायम राहतात. मित्रांनो, लक्ष्मी माता केवळ पूजा मागत नाही, ती शुद्धता, स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जा मागते. जिथे घर चमकतं, विचार शांत असतात आणि वाणी मधुर असते, तिथेच लक्ष्मी स्वतः येते आणि कायमची राहते. उपाय नंबर 4, घरात रोज धूप आणि अगरबत्ती लावा. मित्रांनो, घरात रोज धूप किंवा अगरबत्ती लावता का? ही साधी गोष्ट दिसायला लहान असली तरी तिचा परिणाम अगदी चमत्कारिक असतो. कारण धूप आणि अगरबत्तीचा सुगंध फक्त हवा सुगंधित करत नाही, तो आपल्या घराचं वातावरण, मन आणि नशीब दोन्ही शुद्ध करतो. ज्या घरात रोज धूप किंवा अगरबत्ती लावली जाते त्या घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकत नाही. सुगंध म्हणजे प्राण. तो मन शांत करतो, विचार सकारात्मक करतो आणि त्या जागी देवी लक्ष्मीची स्थिरता निर्माण करतो. सकाळी सूर्योदयानंतर आणि संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी घराच्या देवघरात, मुख्य दाराजवळ आणि हॉलमध्ये धूप फिरवा. यावेळेस हवा शांत असते आणि सुगंध घरभर सहज पसरतो. हे केल्याने घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होतात आणि वातावरण प्रसन्न होतं. चंदन, कपूर आणि लोभान या सुगंधांचा वापर अत्यंत शुभ मानला जातो. गुग्गुळाचा धूर वाईट नजर आणि अशुभ शक्ती दूर करतो, तर चंदनाचा सुगंध मन स्थिर आणि शांत ठेवतो. कपुराचा धूर लक्ष्मी प्राप्ती आणि आरोग्यासाठीही अतिशय लाभदायक असतो. धूप लावताना ओं श्रीं श्रिये नमः किंवा ओं नमो नारायणाय असा मंत्र म्हणा. मनात एकच भावना ठेवा, माझं घर पवित्र राहो, माझ्या घरात लक्ष्मी मातेचं वास राहो. ही भावना सुगंधासोबत विश्वात पसरते आणि आपल्या जीवनात चमत्कार घडवते. धूप आणि अगरबत्ती हा एकदाच केलेला उपाय नाही, तो रोजचा ऊर्जा शुद्धीकरण विधी आहे. जसं आपण रोज घर झाडतो तसंच रोज सुगंधाने आतली स्वच्छता करा. रोजच्या या साध्या कृतीनं तुमचं घर सुख, शांती आणि धनानं भरून जातं. म्हणून लक्षात ठेवा, धूप आणि अगरबत्ती हा केवळ सुगंध नाही, तो लक्ष्मीला आमंत्रण आहे. आजपासून रोज दिवा लावताना एक अगरबत्तीही नक्की लावा आणि पहा, तुमचं घर सकारात्मकतेनं उजळून निघतं.
उपाय नंबर 5, लक्ष्मी यंत्र घरात ठेवा. मित्रांनो, काही घरात पैसा टिकत नाही, तर काही घरात धनाचा प्रवाह सतत सुरू असतो. हे नशिबाचं काम नाही, हे ऊर्जेचं संतुलन आहे आणि हे संतुलन टिकवून ठेवण्यासाठी एक अद्भुत उपाय आहे, तो म्हणजे लक्ष्मी यंत्र घरात ठेवणं. लक्ष्मी यंत्र म्हणजे देवी लक्ष्मीची ऊर्जात्मक उपस्थितीचं प्रतीक. हे यंत्र त्या जागी शुभत्व, संपन्नता आणि सकारात्मकता निर्माण करतं जिथं ते स्थापिलं जातं. हे केवळ धातूचं तुकडं नसतं, तर त्यात मंत्रशक्ती आणि श्रद्धेचं सामर्थ्य असतं. लक्ष्मी यंत्र घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला किंवा देवघरात ठेवावं. यंत्र ठेवताना घरात स्वच्छता असावी आणि वातावरण पवित्र ठेवा. यंत्रावर लाल वस्त्र अंथरून त्यावर छोटं तांब ठेवा आणि त्यात यंत्र ठेवावं. त्या ठिकाणी दररोज दिवा आणि अगरबत्ती लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. शुक्रवार, अक्षय तृतीया किंवा धनतेरस हा दिवस यंत्रस्थापनेसाठी सर्वोत्तम मानला जातो. त्या दिवशी लक्ष्मी मातेचं नामस्मरण करून ओम श्रीम श्रीये नमः हा मंत्र 11 किंवा 21 वेळा म्हणा. मंत्रोच्चारानं यंत्रात देवीची शक्ती जागृत होते आणि ती तुमच्या घरात स्थिर राहते. लक्ष्मी यंत्र एकदा ठेवून विसरायचं नसतं. रोज सकाळी किंवा संध्याकाळी एक अगरबत्ती आणि एक फूल अर्पण करा. दर शुक्रवार थोडं साखर पाणी अर्पण केल्यास लक्ष्मी माता तुमच्यावर विशेष कृपा करते असं म्हटलं जातं. यंत्राचं सामर्थ्य फक्त त्याच्या धातूत नसतं, ते तुमच्या श्रद्धेत आणि सकारात्मक विचारांत असतं. मनापासून विश्वास ठेवला की लक्ष्मी मातेचं यंत्र तुमचं नशीब, मनशांती आणि धनप्राप्ती वाढवतं. लक्ष्मी यंत्र हे केवळ पूजेचं साधन नाही, ते घरात सुख, समाधान आणि स्थैर्य निर्माण करणारं दैवी केंद्र आहे. आजच घरात लक्ष्मी यंत्र स्थापन करा आणि पहा जीवनात धन, आरोग्य आणि आनंदाचं शुभ आगमन कसं होतं. मित्रांनो, लक्ष्मी प्राप्तीचे हे सर्व उपाय जर तुम्ही श्रद्धा, विश्वास आणि सातत्याने करत राहिलात ना, तर तुमच्या जीवनात संपन्नता, आनंद आणि समृद्धी नक्कीच येईल. म्हणून हे उपाय फक्त ऐकून थांबू नका, प्रत्यक्षात अंमलात आणा आणि लक्ष्मी मातेची कृपा आपल्या घरावर कायमची स्थिर करा. जर हे उपाय तुमच्यासाठी उपयुक्त वाटले असतील तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच आणखी आध्यात्मिक व उपयोगी व्हिडिओंसाठी Prafulla's Smart Tips या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया एका झक्कास माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.